सरकार महानगरपालिकेकडे एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी हे चांगलं दुरुस्त करावं का.
माझी इच्छा आहे, पालिकेनं म्हणून द्यावं.
नगरपालिकेने व्यवस्थित करून आम्हाला सहकार्य करावं.
छत्रपती संभाजी उद्यान अर्थात मोतीबागेची खेळण्याची दुरुस्ती करा, नागरिकांनी महानगरपालिकेकडे केली आहे. जालना शहराच्या वैभवात भर घालणाऱ्या छत्रपती संभाजी उद्यान अर्थात मोतीबागेची खेळण्याची दयनीय अवस्था झाली असून महानगरपालिकेनं या उद्यानाची तातडीनं दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. नागरिक शनिवार आणि रविवार सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान खेळण्यासाठी छत्रपती संभाजी उद्यान अर्थात मोतीबाग इथं येत असतात. मात्र परिसरात खेळण्याची दुरावस्था झाली असून महानगरपालिकेनं खेळण्याची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांनी आज दिनांक अठरा जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजेच्या दरम्यान महानगरपालिकेकडे केलेली आहे.
जालना या शहरामध्ये फिरण्यासारखं जास्त काही ठिकाण नाहीयेत. एकमेव ठिकाण आहे ते आहे मोतीबाग. आणि मोतीबागामध्ये बघायसाठी आले सर्व व्यक्ती तर इथे सर्व वस्तू आता तुटल्या फुटलेल्या झाल्या आहेत. पूर्वीसारखं काही राहिलंच नाही. ना पाणी व्यवस्थित, ना घसरगुंडी, ना काहीच नाही. लेकरांना खेळण्यासाठी व्यवस्थित राहिलं नाही. सरकार महानगरपालिकेकडे एवढीच अपेक्षा आहे की त्यांनी हे चांगलं दुरुस्त करावं, कारण की लोक पर्यटनासाठी इथे येतात, लांबून लांबून येतात. त्यांना उपलब्ध होतील अशा सुविधा इथे पुर- पुरवठा करून द्यावा. खेळण्याच्या सामुग्री ज्या असतील, आणखीन काही बघण्यासाठी असतील, काही गेम्स असतील, ते अरेंजमेंट करावेत. एवढंच नगरपालिकेकडे माझं मागणं आहे.
काय नाव आपलं?
वैशाली अशोक बाकरे.
पूर्ण जालन्यात हेच एक ठिकाण आहे ज्यात आम्ही खेळू शकतो लहान मुले. तर त्यामुळे महानगरपालिकेने हे खेळणे सगळे दुरुस्ती करावे. मग त्यानुसार आम्ही इथे खेळू खेळू शकतो.
काय नाव आहे आपलं?
समृद्धी अतिश चौधरी.
राहणार?
गायत्री नगर, जालना.
अं, हे मोतीबागला काहीतरी जे अं, लहान मुलांसाठी लहान मुलांसाठी काहीतरी अं, अं, जे बनवलेलं आहे ते काही तुटलेले आयटम आहे, त्यांनी बनवून द्यावा. जे काही आपले कार्यकर्ते वगैरे असेल त्यांनी ते लहान मुलांसाठी बनवून द्यावं अशी माझी इच्छा आहे. पालिकेनं बनवून द्यावं अशी माझी इच्छा आहे.
काय नाव आपलं?
मी अतिश मोरारी चौधरी.
बोला.
अं, काय मागणी आहे तुमची आता?
आणि ते खेळायला फीस पण भरपूर आहे, तीस तीस रुपये चार्ज करतात. तर आता हे खेळणे सगळे तुटलेले, एक पण खेळणी नाही आहे मुलांना खेळायला. फक्त येऊन फिरून जायचं, बाकी सुविधा तर काहीच नाही तिथं. कचरा कुंडी आहे पण ते सारे कचरा साईडला रोड रोडला टाकलेला राहतो. त्यासाठी नगरपालिकेने व्यवस्थित करून आम्हाला सहकार्य करावं. एक तर फीस पण चालू केली आता. धन्यवाद.
काय नाव आपलं?
अमोल विघ्ने.
राहणार?
शंकरनगर.